आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक 2238वर मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. पूजा समाधान, पूजा समाधान, अतिशय वाढे शीन, अतिशय वाढे शीन, हे तो जाना तुम्ही संत, आहे बोलिली ती नित, आहे बोलिली ती नित. पाहिजे ते केले, पाहिजे ते केले, सहज प्रसंगी घडले, सहज प्रसंगी घडले. तुका म्हणे माता, पायी माझा तुम्हा संता, पायी माझा तुम्हा संता, हे तो जाना तुम्ही संत, आहे बोलिली ती नित, आहे बोलिली ती नित. प्रथम मी संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. सर्व साधू संताच्या चरणी साष्टांग दंडवत घालून, पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. आज एकादशी आहे आणि दुसरी गोष्ट, या अभंगावर चिंतन मांडण्यासाठी हरिभक्त परायण बाबुरावजी पवार लांबोटा यांनी मला आज्ञा केलेली आहे. कारण त्यांनी या अभंगावर चिंतन ऐकण्यासाठी अनेक महात्म्याकडे विनंती केली असतानासुद्धा त्यांना या अभंगाचा अर्थ किंवा या अभंगाचं चिंतन त्यांच्या जीवनामध्ये ऐकता आलेलं नाही. ते जिज्ञासू साधक आहेत, म्हणून मी त्यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून, कारण या अभंगावरील जे चिंतन आहे ते मांडण्याचा मी प्रयत्न करीत आहे. आपणा कुणालाही तुमच्या जीवनामध्ये जर संताच्या अभंगावर चिंतन ऐकायचं असेल तर त्याने निसंकोचपणे, कारण माझं ब्रह्मचैतन्य वाणी हे चॅनल आहे किंवा माझा व्हॉट्सअप नंबर बी तुम्ही घेतला 9921618771, या अभंगावर त्या अभंग टाकलात तर मी त्या अभंगावर चिंतन मांडून तुमच्यापर्यंत पोहोचती करण्याचं काम करील. कारण आता माझ्या जीवनामध्ये उर्वरित राहिलेला आयुष्य भगवंताच्या चिंतनामध्ये, भगवंताच्या सेवेमध्ये आणि भगवंत प्राप्ती कशी करून घेतली पाहिजे हे जे साधू संतांनी सांगितलेलं आहे ते माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी प्रयत्न करून तुमच्यापर्यंत पोहोचण्याचं निस्वार्थपणे, कसलाच एक रुपयाची अपेक्षा न घेता, कारण कीर्तनही माझ्या जीवनामध्ये एक रुपये न घेता मी कीर्तन करणार आहे. हे ज्याला ऐकायचं असेल त्यांनी मागणी करावी, ज्याला ऐकायचंच नसेल त्याच्याबद्दल मी काही बोलू शकत नाही. म्हणून महाराजांनी ज्या अभंगाची सुरुवात केली, पूजा समाधान अतिशय वाढे शीन, अतिशय वाढे शीण. आता पूजा करीत असताना समाधान मिळतं हे आपण आपल्या जीवनामध्ये पाहतो, पण अतिशय वाढे शीण. महाराज म्हणतात पूजा केल्यानंतर समाधान न मिळता तुमच्या जीवनामध्ये जर शीण वाढत असेल, तुमच्या जीवनामध्ये जर दुःख निर्माण होत असेल, मग ती पूजा असेल, कीर्तन असेल, भजन असेल, पोथी वाचन असेल, कोणतीही भक्ती असेल या जगामध्ये, कारण नवविधा भक्ती आहे, 13विधा भक्ती आहेत. कारण भगवान शिवाने 112 ध्यानाच्या विधी सांगितलेल्या आहेत, ती सुद्धा भक्तीच आहे. पहिलं सूत्र आहे त्यांचं तटस्थ ध्यान. तटस्थ ध्यान म्हणजे काय? आपले जे हे दोन पाय आहेत, या दोन पायाचा बॅलन्स, दोन पायावर आपल्या जीवनामध्ये या देहाचा बॅलन्स समान ठेवता आला पाहिजे. जर एखाद्या बाजूला आपण जर बॅलन्स जास्त ठेवीत असेल, एखाद्या बाजूला कमी ठेवीत असेल, तर आपल्याला आजार होण्याची अनेक शक्यता आहे. आपल्याला सुखी जीवन, समाधानी जीवन जगायचं असेल, समाधान पाहिजे असेल, तर हे जीवनाचं बॅलन्स ज्याला म्हणजे समतोल सांभाळता आला त्यालाच समाधान, सुख त्याच्या जीवनामध्ये मिळतं. म्हणून पूजा समाधान अतिशय वाढे शीण. कारण या जगामध्ये भक्ती करणारे लोक भरपूर आहेत. भक्ती करीत असताना तुमच्या जीवनामध्ये कोणत्या गोष्टीची आवश्यकता आहे? पहिली गोष्ट आपला भाव अत्यंत महत्त्वाचा आहे. शुद्ध ज्याचा भाव झाला दुरी नाही देव त्याला, तुका म्हणे एक भावची कारण वाहतसे आन विठोबाची. आता महाराज आन घेऊन सांगतात, कारण भाव लागतो. दुसरी गोष्ट काय लागतं? प्रेम लागतं. प्रेम अत्यंत महत्त्वाचं आहे. भाव, प्रेम हे दोन गोष्टी झालं. आणि तिसरी गोष्ट काय लागते तुमच्या जीवनामध्ये? श्रद्धा. श्रद्धा बी लागते. त्या भगवंतावर ज्याच्या भक्ती करतात तिथं श्रद्धाही लागते. चौथी गोष्ट सगळ्यात महत्त्वाचं, आपलं मन लागतं. त्या कर्मामध्ये आपलं मन असलं पाहिजे, त्या पूजेमध्ये मन असलं पाहिजे, त्या कीर्तनामध्ये, भजनामध्ये, पोथीमध्ये आपण जे कर्म करतो, संसारामधलं कर्म असो, परमार्थामधलं कर्म असो, त्या कर्मामध्ये जर आपलं मन नसेल तर तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये नक्की सीनच येतो, दुःखच होतं तुमच्या जीवनामध्ये. याच्यावर उदाहरण देतो. एखादा मनुष्याला क्रिकेटाची आवड आहे, 2 तास क्रिकेट खेळतो, तो पूर्ण घामा गुरु होतो त्याच्या जीवनामध्ये, घामा म्हणजे कपडे वल्ले होतात, तरी त्याला एवढं समाधान वाटतं, एवढं शांत त्याला वाटतं, कारण त्याचं मन त्याच्यात आहे, त्याचा भाव आहे, त्याचं प्रेम आहे. म्हणून त्याचं मन, भाव, प्रेम असल्यामुळे त्या गोष्टी जे कर्म करतो त्याच्यामध्ये त्याला समाधान मिळतं. भक्ती करणारे म्हटलं की भरपूर लोक आहेत.
भक्ती करता त्या भक्तीमध्ये जर तुमचा भाव नसेल, प्रेम नसेल आणि तिथं मन नसेल, सगळ्यात महत्त्वाचं मन आहे. म्हणून हरीच्या जागरणा जाता का रे तुम्ही मना, जाता का रे तुम्ही मना. कारण जर महाराज म्हणता हरीच्या जागरणा जाता का रे तुम्ही मना, तुम्ही जाता का तुमचं धंड जातं. कारण आपलं धंडच हरीच्या जागरणामध्ये असतं आणि मन कुठंतरी भटकत असतं. मग अशी पूजा, असं कीर्तन, अशी पोथी, असं तुमच्या जीवनामध्ये कितीही वर्ष केलं, कितीही दिवस तुमच्या जीवनामध्ये केलं तर त्याच्यामधून तुम्हाला समाधान हे मिळणारच नाही. समाधान मिळण्यासाठी मन शांत करणं, मन स्थिर करणं किंवा मन त्या कर्मामध्ये लावणं, तरच आपल्याला आपल्या जीवनामध्ये समाधान मिळतं. समाधान आपल्या जीवनामध्ये मिळण्यासाठी अंतकरणामध्ये कोणत्याही विषयाचा गोंधळ नसला पाहिजे. अंतकरणामध्ये जर हाव हाव आहे, लोभ आहे, कोणत्याही विषयाचं जर चिंतन चालू असेल तर तुमच्या जीवनामध्ये पूजा, कीर्तन, पोथी काही करा, तिथं तुम्हाला दुःखच मिळणार आहे. तिथं तुमच्या जीवनामध्ये सीनच निर्माण होणार आहे. तिथं तुम्हाला समाधान अजिबात मिळणार नाही. किंवा तुम्ही समाधानाची व्याख्या ऐकून, समाधानाची व्याख्या समजून, माझ्यासारख्यानं समाधान सांगितलं, समाधान म्हणजे काय तुमच्या जीवनामध्ये? समाधान म्हणजे शांती. ही भानगडीत पडूच नका. धर्मशास्त्रानं समाधानाच्या अनेक व्याख्या केलेल्या आहे. हे कोरडं ज्ञान झालं. या कोरड्या ज्ञानाने तुमच्या जीवनामध्ये समाधान मिळत नाही. आनंद मिळेल, आनंद हा वेगळी गोष्ट आहे, पण समाधान हे वेगळी आहे. ही मनाची अवस्था आहे. कारण आनंद एकांत, मला गुलाबजामुन खायचे, गुलाबजामुन खायला मिळाले की माझ्या जीवनामध्ये आनंद मिळतो. आनंद सापेक्ष आहे, समाधान हे निरपेक्ष आहे, कसलीच अपेक्षा नाही. जिथं मन इंद्रिये, कारण आपल्या जीवनामध्ये हे मन इंद्रिये वासना ही मनामध्ये असते. हे ज्यावेळेस तुम्ही वासनाच मनामध्ये शिल्लक राहणार नाही, कोणती इच्छाच तुमच्या जीवनामध्ये शिल्लक राहणार नाही, त्यावेळेस ते मन जे समाधानी असतं त्या समाधानाची व्याख्या किंवा त्या समाधानाची बरोबरी या जगामध्ये कोणीच करू शकत नाही. मग कितीही श्रीमंत मनुष्य असला तर त्या समाधानी व्यक्तीची कारण बरोबरी करू शकत नाही. त्याच्या चेहऱ्यावरलं तेज, त्याच्याकडं श्रीमंती नसेल, खायला नसेल, काही नसेल त्याच्याकडं, पण जो समाधानी आहे, ज्याचं मन समाधान झालेलं आहे, मनामध्ये कोणती इच्छा वासना शिल्लक राहिलेली नाही, त्याच्या चेहऱ्यावरलं तेज, त्याच्या चेहऱ्यावरलं समाधान हे एवढं लोकाला आकर्षित करतं आणि तोच या जगामध्ये महान आहे. म्हणून समाधान ही तुमच्या जीवनामध्ये मनाची अवस्था आहे, मनाची तृप्ती आहे, मनाची विश्रांती आहे. हे महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, हे तो जाना तुम्ही संत, आहे बोलिली ती नित, आहे बोलिली ती नित. महाराज म्हणतात आता संत कुणाला म्हणावं, संत कुणाला म्हणावं, ज्यानं समाधान प्राप्त करून घेतलेलं आहे, ज्याचं मन कोणत्याच विषय वासनेमध्ये रममान होत नाही, जे विषय वासनेच्या व्यतिरिक्त ज्याचं मन आहे, कशालाच लिप्त ज्याचं मन होत नाही, तो मनुष्य समाधानी आहे. आणि असा समाधानी असलेला मनुष्यच त्याच्या जीवनामध्ये कसं आहे, त्याला कसली अपेक्षाच नाही. अपेक्षा नसल्यामुळं त्याला कोणती जिंकायची अपेक्षा नाही, हरायची अपेक्षा नाही, मानाची नाही, धनाची नाही, कशाचीच अपेक्षा नाही, लोभाची नाही. तो मनुष्य एवढा समाधानी असतो आणि तोच मनुष्य संत आहे. आणि तीच नीत आहे. सर्व धर्मशास्त्राची नीत काय असेल तर माझ्या जीवनामध्ये ही नीतीनं सांगतो, धर्मशास्त्रानं जे सांगितलंय तेच मी तुम्हाला सांगतो. महाराज असं अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, पाहिजे ते केले, सहज प्रसंगी घडले, सहज प्रसंगी घडले. आता पाहिजे, पाहिजे म्हणजे गरज. आता गरज कशाची आहे आपल्या जीवनामध्ये? मला एक कप चहा हवा आहे, गरज आहे का? बरं, त्याची आवश्यकता आहे का? अजिबात त्याची आवश्यकता नाही, त्याची गरज नाही. बरं, मला भूक लागलेली आहे, मग मला जेवणाची गरज आहे का? जेवणाची गरज आहे, त्याची आवश्यकता आहे. मला तहान लागलेली आहे, त्याची आवश्यकता आहे, त्याची गरज आहे. मला झोप आलेली आहे, त्याची गरज आहे, त्याची आवश्यकता आहे. आता मला खरंच पैशाची गरज आहे का? खरंच गरज आहे का? कारण या जगामध्ये खरंच गरज असणं किंवा गरज लोकाला दाखविणं हे अत्यंत वेगळी गोष्ट आहे. कारण ज्याचं मन शांत झालेलं आहे त्याला पैशाची कसलीच गरज नाही. तो पैसा असो, त्याला जेवायला मिळो, जेवायला न मिळो, तो शांतच असतो. काही मिळालं तरी त्याच्या जीवनामध्ये त्याला काही फरक पडत नाही. ह्याच्यावर मी उदाहरण देतो महाराजाच्या जीवनामधलं. कारण एक दिवस महाराजाचे मेहुणे कारण त्यांच्या घरी आले होते आणि घरी आल्यानंतर मग आईसाहेबांनी जेवायला भोपळ्याची भाजी केली. आता ती भोपळ्याची भाजी केली असताना ती कडू भोपळ्याची भाजी केली आणि मग त्यांचे मेहुणे आणि महाराज जेवाय बसलेले आहेत.
आता जेवत असताना ते महाराजांनी कडू आहे, ती कडू भोपळ्याची भाजी आहे, एकदम कडू भोपळ्याची. महाराजांनी आता ते मन लावून ते त्यांच्या जीवनामध्ये कडू काय गोड काय काही भान नाही त्यांना. त्या भगवंताच्या चिंतनामध्ये मस्त महाराजांनी जेवण केलेलं आहे. आता ते मेहुण्याला ते म्हणीत बी ना गेलेत ही कडू आहे, किंवा मेहुण्याला ह्यांना म्हणता येईना गेलेलं आहे की कडू भाजी आहे दाजी, तुम्ही कसे खायलेले आहोत. ती चाकीत माकीत चाकीत माकीत कसतरी जेवला आणि जेवल्यानंतर मग त्याला कुठलं जेवण जाणार. आता कडू भोपळ्याची भाजी कशी खाणार आहे मनुष्य, ज्याचं मन जागेवर आहे ती खाऊ शकत नाही, ज्याचं मनच शिल्लक राहिलेलं नाही किंवा मन मनाच्या पलीकडे गेलेली अवस्था महाराजाची. म्हणून महाराजाच्या जीवनामध्ये समाधान असल्यामुळं ते कडू काही त्यांना लागलेलं नाही. ज्यावेळेस आईसाहेब जेवाय बसल्या, जिजाईसाहेब, त्यावेळेस त्यांनी भाजी असं बोट बुडीलं घातलं तर कडू एक भाजी लागली. मग त्यावेळेस ती महाराजाला शिव्या देऊ लागल्या, तुम्हाला एवढी बी अक्कल नाही, माझा भाऊ जेवायला होता, भाजी कडू झालेली आहे, तुम्ही मला कसं काय सांगितलेलं नाही. महाराज म्हणतात मला काही की ती कडू लागलेलीच नाही, कारण ही समाधान त्यांच्या जीवनामध्ये, मन शिल्लक राहिलेलं नाही, जिभेची चटक राहिलेली नाही, रसना शिल्लक राहिलेली नाही, अशी जी अवस्था असते. म्हणून महाराज म्हणतात पाहिजे ते केले सहज प्रसंगी घडले, सहज प्रसंगी घडले. म्हणून आपण कर्म करीत असता सहज करा. आपल्याकडं 2 रुपये आहेत, एखाद्याला खरंच त्याचा मुलगा दवाखान्यामध्ये आहे तर नक्की गरज द्या, त्याला 2 रुपये द्या. किंवा एखादा आपल्या घरला, कारण तो भूक लागल्या म्हणून आलेला आहे, त्याला नक्की जीव घाला. आता जो जेवण करून आलेला आहे त्याला बळच जर तुमच्या जीवनामध्ये जीव घालीत असताल तर त्याला परत आजार होणार आहे. कारण ते अन्नसुद्धा तुमच्या जीवनामध्ये विष होतं, मर्यादेपेक्षा खाणं हे विष होतं. म्हणून ज्याच्याकडं धन काही कमीच नाही त्यालाच तुम्ही धन तुमच्या जीवनामध्ये द्यायला निघालेले आहात. म्हणून दान करीत असताना सुद्धा ज्याला गरज काय, म्हणून सहज कर्म करा. सहज सकाळपासून आपण झोपेपर्यंत आपल्या जीवनामध्ये कर्म करीत असताना सहज कर्म करावं. आणि हे कर्म करीत असताना सहज कर्म कधी होईल? आपलं मन समाधान आहे, आपल्या मन शांत झालेलं आहे, मन तृप्त झालेलं आहे, मनाची कोणती इच्छाच राहिलेली नाही. मग तिथं तुमच्या जीवनामध्ये जे कर्म होणार आहे ते सहज होणार आहे, तिथं लोभ राहणारच नाही तुमच्या जीवनामध्ये. आणि म्हणून महाराज म्हणतात पाहिजे ते केले सहज प्रसंगी घडले, तेच तुमच्या जीवनामध्ये खरा परमार्थ आहे असं महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तुका म्हणे माथा, तुका म्हणे माता, पाये माझा तुम्हा संता, पायी माझा तुम्हा संता. कारण महाराजांनी वरील तीन चरणामध्ये जे सांगितलेलं आहे, या तीन चरणाप्रमाणे ज्या मनुष्याने त्याच्या जीवनामध्ये आचरण केलं, त्याप्रमाणे जीवन जगलं. हे जीवन जगणं अत्यंत कठीण गोष्ट आहे. म्हणून म्हटलं जीवाचे जीवन अमृताची तनू. म्हणून जीवन जगणं हे लई कठीण असणारी गोष्ट आहे आपल्या जीवनामध्ये. हे जीवन जगत असताना वरील तीन चरणाप्रमाणे जर तुमच्या जीवनामध्ये तुम्ही जीवन जगलात, त्याप्रमाणे तुमचं आचरण केलात, तर महाराज सांगतात की तुम्हीही संतच होता. कारण तुम्ही दुसरी अवस्था तुमच्या जीवनामध्ये प्राप्त होण्याची गरजच नाही. कारण मन एकदा तुमचं शांत झाल्यानंतर, मनामध्ये कोणती इच्छा शिल्लक नाही राहिल्यानंतर मग समाधान. म्हणून म्हणतं झाले समाधान तुमचे देखिले चरण, आता उठावेसे मन येत नाही नारायण. आरतीमध्ये महाराज म्हणतात झाले समाधान. समाधान कधी होतं? तुमचे देखिले चरण. कारण अंतकरणामध्ये मन शांत झालं की त्या भगवंताचे चरण, भगवंताची भेट आपल्या जीवनामध्ये झाल्याशिवाय राहत नाही. एकदा भगवंताची भेट तुमच्या जीवनामध्ये झाली, भगवंताची प्राप्ती झाल्यानंतर विषयामधलं प्रेम राहतच नाही. कुठलं स्वर्ग सुखाचं प्रेम राहत नाही, संसारामधलं प्रेम राहत नाही, कोणती इच्छा राहत नाही. कारण त्या भगवंतापेक्षा मग या जगामध्ये श्रेष्ठ काही नाही, त्याच्यापेक्षा गोड नाही, त्याच्यापेक्षा सार काही नाही. सर्व साराचं सार भगवंत आहे. म्हणून तो त्याच्या जीवनामध्ये महाराज सांगतात की तुका म्हणे माता पायी माझा तुम्हा संता. या तीन चरणाप्रमाणे जो आचरण करतो त्याच्या चरणी मी साष्टांग दंडवत घालतो. जगद्गुरु तुकोबाराय तुमच्या चरणावर दंडवत घालायला काही वेडे नाहीत, पण तीन चरणाप्रमाणे आचरण करणारे या जगामध्ये एकांदाच टक्का लोक निघतात. बोलणारे भरपूर मिळतात, आचरण करणं अत्यंत कठीण असणारी गोष्ट आहे. बोल बोलता वाटे सोपे, करणी करता टीर कापे. करणी करीत असताना टीर कापते, हे महाराजाचे वाक्य आहेत. म्हणून आपल्या जीवनामध्ये परमार्थ करणारे भरपूर आहेत.
पण त्यांच्या जीवनामध्ये परमार्थ करीत असताना आपला अजून अहंकार गेलेला नाही, लोभ गेलेला नाही, क्रोध गेलेला नाही आणि आपण अहंकार भगवद्गीतेवर माझ्या जीवनामध्ये बोलतो, महाराजाच्या अभंगावर बोलतो, हे सर्व चुकीचं आहे. म्हणून या अभंगावर माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं चिंतन सद्गुरू चिन्मयानंद स्वामी, जगद्गुरू तुकोबाराय, पांडुरंग परमात्मा, तुम्ही सर्व प्रिय आत्मा, तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.